साठी लंकेचा राजा विभीषण झाला भक्त विभीषण प्रभूची सेवा करून ठरला आणि त्याच्याच आशीर्वादाच्या योग्य करून लंकेच्या सुवर्णमंच सिंहासनी आम्ही विराजित झालो आपजय हा खंती मानवाजु स्वतःचा स्वतः

आपली प्रतिष्ठा आपली शक्ती ढाकण्यासाठी विश्वात ओमदेवाची भ्रमंती सोडली ती सतान कशी असे सहस्त्रार्जून त्याच्यापर्यंत सुद्धा गेला पण सहस्त्र अर्जुना पाण्याचा प्रवाह अडविला आणि आपल्या भुजांच्या योग्य करून त्याला बुडविण्याचा प्रयत्न केला नाका तोंडात पाणी जाऊन सुधारतो थांबला नाही बडीच्या राज्यात प्रवेश करता झाला पती पत्नी खेळणाऱ्या सोमट्या त्या उतरण्यासाठी रावणाला सांगितल्या अरे फक्त साली इव्हेला काळ लावून ती त्याची प्रतिसा त्याला काळ लावून घेतली तू त्याचा फळ मिळत आहे एका हाताला टाळी होत आणि वैरत्व चुंपत नाही जनक नंदिनीला पळवू लागली आणि त्याबरोबर अरे विश्वास पराक्रम सिद्ध केले बाळा सहस्रांच त्याच बरोबर वाई त्या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्याची फटफडी झाली

पण त्याचा अगोदर त्याला एका अप्रत्यक्ष स्त्रीचा शाप याची तुला कल्पना आहे त्याची मान्यता फी करणार नाही पण ज्या कोणता तो मी सांगला पापी वासनेला ज्याच्या पुढे कोणत्याही स्त्रीला स्पर्श केला तर तुझ्या अस्तित्वाचा आट निघतो या पूर्ण वाक्याचा शाप आहे असा असताना जनमजन्मीने त्याने तो जळून खास झाला नाही तर त्याच्या मनात पापच Satanon त्याचे चांगले कोण मी सुद्धा सांगू शकतो मग पहिले काय त्याचे वाढी कोण त्याच्या नाशाला कारण कैलास वाहन नंदिकेश्वर यांनी सुद्धा शाबदीला त्यांचा अपमान झाला म्हणून तुझ्या लंकेचा विध्वंस होईल म्हणून सगळ्या हनुमंतानं त्यानुमंतानं लंकेच दहन केलं

चंद्रावर विषारी सर्व नाही चढ ना तरी चंद्र कधी दूषित होत नसतो मी दूषित झालो नाही लंकादी श्रावण हा स्त्रियांच्या लंकादी श्रावण हा वासने असं म्हणणंय मग या लंकेतून बाहेर आलास चत्रक्षाला मिळाला त्या लंकादी श्रावणानं तुला सहज संपत्ति तेरी सारा मन या ची पूर्ण खाते होती पूर्ण तू एकता जलन के तू बाहर आला सनिचा नामाला मेरा ना। तू जी पत्नी सर्मा इला लंके तक देवन तू आला श्रावण जर का वाइट विचारा था क्या चा सनिचा और क्या विश्वास हम तू तू जी पत्नी तो सोड़ा ला और एक माझ्या पत्नीच्या बाबतीत तो कुकर्म करू शकत नाही काही वेळापूर्वी तुला मी बोललो रावण जेवढा वाईट होता तेवढा बंधूला जिथ माय म्हणतो लंका ती रावण केव्हा केव्हा माय म्हणतो माय म्हणते आई माय शब्दाला धोका न देणारा हा रावणच होता हे मला ज्ञात होत म्हणून माझ्या स्त्रियांना माझ्या पतीला कुठच येणार नाही माहीत होत नाही हे स्वतःसाठी केलं कारण बंडोरीची विवाह

माझ्या लंकाला दर्शन या भक्त राजाला भेट आता त्याची सेवा करलो हे भक्त म्हणून माझं कर्ज काय पूर्व बैठक समोर ठेवून जर पुढे आला दिडीच्या राजा म्हणून प्रतिकार करतोय We'll mm -hmm.